काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, मी सुरुवातीलाच सन्माननीय तेरसेताईंना मनापासून शुभेच्छा देतो. मी त्यांचं कार्य अनेक वर्षापासून बघत आहे. त्यांना इंटरेस्ट फक्त जे साहेब आमचे नेहमी म्हणतात की आपण कसं जगलं पाहिजे, कोणासाठी काम केलं पाहिजे, नुसतं म्हणजे शायनिंग वगैरे नको, काहीतरी कोणाला मिळालं पाहिजे, उलाढाल वाढली पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे. सातत्याने मी संध्याताईंना बघतो इतक्या वर्षापासून. हे माझं ह्या कार्यक्रमाचं पहिलं वर्ष, चार वर्ष या कार्यक्रमाला झालेली आहे, पण ह्याच हॉलमध्ये संध्याताईंनी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला एक मार्केट तयार व्हावं, एक मार्केट तुम्हाला उपलब्ध करून द्यावं, ह्यासाठी सातत्याने ते मेहनत करत असतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात यशही मिळतं. ते नेहमी राजकारणात नव्हत्या, पण जेव्हा त्यांनी संकल्प केला, जेव्हा त्यांनी ठरवलं की नाही आता राजकारणामध्ये एंट्री मर्या आता एंट्री करायची, त्या नगरसेवक म्हणून पहिल्याच अटेम्प्टमध्ये जिंकल्या सुद्धा. म्हणजे त्यांना यश बघा किती, पहिल्याच अटेम्प्टमध्ये. त्या त्या क्षेत्रात नव्हत्या, त्या त्या क्षेत्रात नव्हत्या, पण त्यांनी एकदा ठरवलं ना की हे करायचं, की ते करणारच. ते पाठलाग करत छोटे छोटे किचकट विषय असतात, हे सगळं उभं करणं काही सोपं नाही.
परवा पण त्यांनी आरोग्य शिबिर घेतली. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण काहीतरी समाजाला दिलं पाहिजे, एक व्यवस्था उभी केली पाहिजे. त्यांनी राणे साहेबांकडे, सन्माननीय केसरकर साहेबांकडे मागणी देखील केलेली आहे आणि मी देखील आज राणे साहेब व्यासपीठावर आहेत म्हणून मीही मागणी करतो की साहेब, हा एक्झिबिशनचा भाग झाला. आपल्या कुडाळ पोलीस स्टेशनच्या समोर एक चौदा गुंठे जागा आहे. जसं आपण मुंबईला बघतो बीकेसीला मुकेश अंबानी साहेबांनी एक मोठं एक्झिबिशन केलंय, जगाला तिकडे आणतात ते, जगाला तिकडे त्यांना एक एक सोय करून दिली की आता तुम्हाला त्या दर्जाचं जर कुठे एक्झिबिशन करायचं असेल तर मुकेश अंबानीचं जे काय ऑडिटोरियम असेल आहे ते सोडून दुसरा दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही, सगळी व्यवस्था एका ठिकाणी आहे. म्हणून ताई वेळोवेळी ठिकाण शोधत असतात, कधी कधी जागा अपुरी पडते, मला माहिती आहे, बघून आपल्याला लक्षात येतं सगळं भरगच्च आहे. पण एक एक्झिबिशनचा मॉडेल उभा राहावं, एक एक्झिबिशन सेंटर तिकडे उभं राहावं ज्याच्यामध्ये ट्रेनिंग सेंटर पण येऊ शकतं, एक वेगवेगळे अंग येऊ शकतात प्रत्येक त्या वास्तूला. ही मागणी आणि ही हा पाठलाग तेरसेताई अनेक वेळेपासून करतायत, अनेक वर्षापासून करतायत की साहेब आपण आज खासदार झालेला आहात, आपल्याकडून आपल्याकडूनच अपेक्षा करू शकतो, बाकी कोणाकडून अपेक्षाही करू शकत नाही. कारण का कोकणाला माहिती आहे, सिंधुदुर्गाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, जे काय भव्य दिव्य जर कोण करू शकेल तर ते राणे साहेबच करू शकतात, बाकी तसं कोण इंटरेस्ट पण डायरेक्ट घेत नसतो. आता पण साहेब एम एस एम ईचे जेव्हा केंद्रीय मंत्री होते तेव्हा दोनशे कोटीचं स्किल सेंटर इकडे आपल्या प्राधिकरणाच्या जमिनीमध्ये त्यांनीच उद्घाटन केलं. म्हणजे आपल्या इकडची मुलं डेव्हलप व्हावी, कोण प्लंबर होऊ शकतो, कोण फिटर होऊ शकतो, कोण इलेक्ट्रिशियन होऊ शकतो, कोण स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. आणि म्हणून मेश्राम साहेब आपण इथे आलात, बँकेची फार मोठी ताकद आमच्या सगळ्या लोकांच्या मागे उभी करा. खरं सांगतो, आपल्या कोकणामध्ये काहीच कोण मागत नाही, जास्त लोक बँकेच्या भानगडीत पडत नाही, पण तुम्ही त्यांना भानगडीत पाडा, म्हणजे चांगल्यासाठी, हा म्हणजे उगाचची लोक मागे लावू नका. पण ते जे प्रस्ताव घेऊन येतील त्या प्रस्तावासाठी आपण त्यांना जर सकारात्मक आपण राहिलो तर अनेक गोष्टी बँकेच्या माध्यमातून पण सुटू शकतात. म्हणजे आज ज्या संध्याताई स्वतःवर हे सगळं भार घेत आहेत, निमंत्रण पत्रिकेपासून ते आणि त्यांच्या ज्या बहीण आहेत त्या स्वतः निमंत्रण पत्रिका पण बनवतात. एवढी काटकसर करून जर एक व्यक्ती एवढी मेहनत करून, एक संघटना एवढी मेहनत करून हे सगळं उभं करत असेल तर खरोखरच ताई मला मनापासून तुमचं कौतुक आहे आणि अभिनंदन देखील करतो.
आणि म्हणून मी त्यांना परवा जेव्हा त्यांचा फोन आला तेव्हाही विचारलं की ताई, तुम्हाला काही जरी लागलं काही जरी लागलं तरी हा तुमचा भाऊ असेपर्यंत तुम्ही कोणाकडेही काय मागायची गरज नाही. पण ते सगळं स्वतःहून उभं केलं, काही नाही कोणाकडून काय असं नाही, तुम्हीच स्वतः म्हणजे त्यांची टीम आणि ते स्वतः हे सगळं आपण उभं केलं. ताई, मनापासून आपलं मी कौतुक करतो. आणि बँकेचे आता अधिकारी आहेत, जसं आपल्याला सांगितलं, जेवढं सहकार्य आमच्यासारख्या व्यक्तींकडून होऊ शकेल तेवढं आम्ही करू, पण जेवढं सहकार्य बँकेतून होऊ शकेल तेवढं आपणही करावं. साहेबांनाही मी मागणी केलेली आहे, साहेब तुमच्या मनामध्ये तुमचा मुलगा निलेश राणे त्याला काय द्यायची इच्छा असेल तर माझ्या अगोदर माझ्या बहिणीला द्या, ते तिकडे एक्झिबिशन सेंटर मागत आहे. आणि हे सगळे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ताई वर्षानुवर्ष, आज चार वर्ष झाली, अनेक वर्ष तुम्हाला कसली अडचण न येता हे कार्यक्रम असेच चालू राहू द्या, एवढीच फक्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.